याला तुम्ही बिर्याणी म्हणा किंवा व्हेज पुलाव म्हणा, ही recipe जेवढी दिसायला सुंदर आहे ना तेवढीच टेस्टसाठी सुद्धा भारी आहे. चला तर मग पाहूया काय बनवले. नमस्कार मंडळी, मी rohinikenjale तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी बनवत आहे व्हेज बिर्याणी आणि त्यासाठीच इथे सर्वात आधी रायता बनवून ठेवणार आहे, कारण गरमागरम बिर्याणी असेल त्यावेळेस थंडगार रायता खायला अतिशय सुंदर लागतो. तर चला तर मग recipe ला आपण सुरुवात करूया. रायता बनवण्यासाठी मी इथे कांदा, टोमॅटो त्याचबरोबर गाजर चिरत होतेच की हजेरी लावली माझ्या लेकीने. मम्मा काहीतरी करते आणि आपली हजेरी नाही असं कधीच होत नाही. तर श्रीषा इथे पाहायला आलेली होती की मी आज काय बनवते, तर तिला गोड बोलून तिथे काकडी दिली आणि पाठवून दिलं बाहेर. तिचे पप्पा तिला घेऊन गेल्यानंतर मी पुन्हा एकदा माझ्या recipe ला सुरुवात केली. असे छोटे मोठे अडथळे येतच असतात, त्यांना दूर करायचं आणि पुन्हा आपल्या recipe वरती कॉन्सन्ट्रेट करायचं. तर सगळे इंग्रेडियंट्स कट करून झाल्यानंतर दही घेतलं एका भांड्यामध्ये, ते छान फेटून झाल्यानंतर त्यामध्ये सगळे कांदा, टोमॅटो, काकडी, गाजर, त्याचबरोबर कोथिंबीर आणि थोडीशी लाल मिरचीसुद्धा आपल्याला यामध्ये घालायची आहे, सॉरी हिरवी मिरची यामध्ये घालायची आहे. धना पावडर, जिरा पावडर आणि चाट मसाला टाकून थोडीशी साखर टाकायची जर आवडत असेल तर. आणि हा रायता आपण आता फ्रीजला ठेवून देणार आहोत. मीठ घालायला विसरू नका. इथे आपला रायता तयार झालेला आहे, आता तो फ्रीजला ठेवून देऊया आणि मेन recipe कडे आपण वळूया. तर इथे सोया चंक्स आहेत, ते मी गरम पाण्यामध्ये सोक करण्यासाठी ठेवून दिलेले आहेत. यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आणि हे 10 ते 15 मिनिटांसाठी मी आता साईडला ठेवून देणार आहे. त्याचबरोबर बिर्याणीसाठी लागणारा तांदूळ आहे तो सुद्धा आपल्याला 10 ते 15 मिनिटांसाठी सोक करण्यासाठी ठेवायचा आहे. तो स्वच्छ 2 वेळा धुवून घेतला आणि त्यामध्ये 1 ग्लास पाणी घालून तो सुद्धा बाजूला ठेवून दिला. तर ज्या वाटीच्या अंदाजे आपण तांदूळ घेतलेले आहे ती वाटी कायम लक्षात ठेवायची, कारण त्याच्या अंदाजेच आपल्याला पुन्हा पाण्याचा वापर करायचा आहे. जे सोया चंक्स पाण्यामध्ये सोक करण्यासाठी ठेवलेले होते ते आता आपल्याला काढून घ्यायचे आहे. तर जास्त त्यातलं दाबून पाणी काढायचं नाही, अदरवाईज त्याचा मसाला जो पुन्हा आपण घालणार आहे तो त्याच्यामध्ये आत डीपमध्ये जाणार नाही आणि आतून फडफडीत असे सोया चंक्स होतील. तर मी एका भांड्यामध्ये दही घेतलेलं आहे, छान फेटून दही घ्यायचं, त्यामध्ये जे काही मसाले असतील ते सगळे घालून घ्यायचे आहेत. तर प्रत्येक recipe चा एक ठरलेला मसाला असतोच. तर बिर्याणी बनवणार आहे तर बिर्याणी मसाला, त्याचबरोबर धना पावडर, जिरा पावडर, गरम मसाला आणि लाल तिखट घालून घ्यायचं. थोडीशी हळद आणि मीठसुद्धा यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि हे आपण आता मॅरिनेशन करून ठेवलेले सोया चंक्स एक पुन्हा 10 ते 15 मिनिटांसाठी साईडला ठेवून द्यायचे आहेत. तर हे 10 मिनिटं ठेवून दिल्यानंतर कांदा, टोमॅटो, गाजर आणि तुमच्याकडे अजून काही भाज्या असतील तर इथे आपण आता त्याची तयारी करून घेतली. तर आजची बिर्याणी ही मी कुकरमध्ये करणार आहे. तर कुकर गरम करायला ठेवला, त्यामध्ये थोडंसं तूप घालून घेतलं आणि थोडंसं तेलसुद्धा घालून घेतलेलं आहे. नंतर यामध्ये जे काही गरम मसाले असतात ते सगळे गरम मसाले, थोडंसं जिरं हे तेलावरती तडतडल्यानंतर हिरवी मिरची टाकून घेतली, उभा चिरलेला कांदा, त्याचबरोबर ज्या काही माझ्याकडे भाज्या होत्या त्या सगळ्या भाज्या घालून मी व्यवस्थित हा परतून घेणार आहे. तर गॅसची फ्लेम ही कायम आपल्याला फुलच ठेवायची आहे, आवश्यकतेनुसार कमी जास्त करायची. तर यामध्ये आता मी भाज्या घालून घेणार आहे आणि इथे मी हिरव्या वाटाण्याचा सुद्धा वापर केलेला आहे. म्हणूनच सुरुवातीला मी म्हटलं तुम्ही याला बिर्याणी म्हणा किंवा पुलाव म्हणा, काहीही चालेल. ही recipe अतिशय सुंदर आहे कारण इथे जास्तीत जास्त भाज्यांचा वापर झालेला आहे म्हणून. तर यामध्ये आता आपण पुन्हा एकदा मसाले ॲड करणार आहे. तर सुरुवातीला मी एक चमचाभर यामध्ये आलं लसणाची पेस्ट जी मी घरीच बनवलेली होती ती घातली. त्यानंतर पुन्हा एकदा यामध्ये मसाले ॲड करून घेतले. आपण सोया चंक्सला मॅरिनेशन करताना सुद्धा मसाल्यांचा वापर केलेला आहे, त्यामुळे इथे मसाले वापरताना आपल्याला अंदाजे व्यवस्थित मसाले वापरायचे आहेत. जे मॅरिनेशन करून ठेवलेले सोया चंक्स होते दह्यातले ते आता आपण यामध्ये सगळे घालून घेणार आहोत आणि पुन्हा एकदा व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर 1-2 मिनिटाने त्याला जरा पाणी सुटेपर्यंत शिजून दिलं आणि जो तांदूळ आपण सोक करण्यासाठी ठेवलेला होता पाण्यात तो मी नितळून घेतला आणि तो यामध्ये टाकून घेतलेला आहे. तर इथे महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या वाटीने आपण तांदूळ घेतलेला होता त्याच वाटीने आपल्याला पाणी वापरायचं आहे. तर कोणाकोणाला अशी सवय आहे की जे काही मसाल्याचं भांडं किंवा मिक्सरचं भांडं आपण मसाला बनवत होते त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि ते पुन्हा खंगळून भाजीत किंवा भातामध्ये घालायची. मला तर सवय आहे, तुम्हालासुद्धा असेलच, सांगणार नाही तरी पण. तर पुन्हा ते पाणीसुद्धा मी त्यामध्ये थोडंसं ॲड करून घेतलं, वरून थोडा पुदिना आणि कोथिंबीर टाकून घेतली आणि ते कुकरला आपण आता 2 शिट्ट्या करून घेणार आहे, कारण बिर्याणी बनवत असताना ती फडफडीत होण्यासाठी जास्त शिजून द्यायची नाही, ती 2 शिट्ट्यामध्ये कुकरला छान शिजते. जरी तुम्ही चिकनची जरी बिर्याणी बनवत असाल तर 2 शिट्ट्यामध्ये तीसुद्धा बिर्याणीसुद्धा शिजते. तर तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर आणि घमघमाट ह्या बिर्याणीचा सुटलेला होता, कारण यामध्ये मसालेसुद्धा तेवढे सुंदर पद्धतीने टाकलेले होते. बिर्याणी मी सुहानाचा वापरते मसाला आणि त्याचा वास खरंच खूप सुंदर येतो. जर मी माझ्या घरात बनवली असेल तर ती शेजारच्या घरापर्यंत जायला पाहिजे वास, एवढं मला वाटतं. तर आज माझा उपवास होता गुरुवार आणि म्हणूनच मी अशा प्रकारची एकदम झणझणीत अशी बिर्याणी बनवलेली होती, त्याचबरोबर रायता आणि थोडासा कांदा. तर ही बिर्याणी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कळवा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा.